नमस्कार, आपण बघत आहात महान्यूज 7. मी अनुराग नंदकिशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हात तोंडाशी आलेले पीक वाया गेले आहे. शेतकऱ्यांच्या हातात काहीच उरलेले नाही. अशातच ऐन दिवाळीचा सण आलेला असताना शेतकऱ्यांची दिवाळी काळी झालेली आहे. शेतकऱ्यांसोबत खासदार संजय देशमुख यांनी दिग्रस तहसील कार्यालयासमोर बसून चटणी भाकर खात शासनाचा निषेध नोंदविला आहे. तसेच अतिवृष्टीच्या जीआरची होळी करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनाचा आढावा घेतला आहे. यवतमाळवरून Dnyanraj Dhore यांची रिपोर्ट, महान्यूज 7, नागपूर.
शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर या लोकांनी सोडलेला आहे. म्हणून हा लढा तुम्ही आम्ही मिळून या ठिकाणी सातत्यानं देऊ. आता आपण या ठिकाणी चटणी भाकर खाऊन या ठिकाणी काळी दिवाळी या ठिकाणी आपण साजरी करू. आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एकच सांगू इच्छितो की मुश्किल कुछ भी नहीं है, मुश्किल कुछ भी नहीं है इस दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर. आंधियां सदा रहती नहीं, मिलेंगे तुझे मंजिल तेरी, मगर तू तो जरा कोशिश तो कर, कोशिश तो कर, कोशिश तो कर. आपल्याला सर्वांना या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे. पत्र नाही, कोणतंही ऑनलाईन नाही, सरळ या आणि कर्जमाफी घ्या, अशा प्रकारचं काम केलं. परंतु दुर्दैव आपलं असं आहे की ज्यांनी इलेक्शन पिरियड मध्ये सांगितलं होतं, त्यांच्या घोषणापत्रात सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी देऊ, परंतु आज या ठिकाणी एक वर्ष होऊन सुद्धा आपल्या कर्जमाफी या ठिकाणी मिळत नाही. परंतु शेतकरी बांधवांना रस्त्यावर घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व शेतकरी बांधव रस्त्यावर उतरून शेतकऱ्याची कर्जमाफी आपण केल्याशिवाय राहणार नाही, एवढी घोषणा या ठिकाणी मी आपल्या सर्वांना करतो. शासनाने एक GR काढला, त्या GR मध्ये 31,000 कोटीचं आमिष त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना दाखवलं, परंतु प्रत्यक्षात आज दिवाळी असून सुद्धा जे काही घोषणा या ठिकाणी केल्या होत्या त्याची एक रुपयाची दमडी सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाली नाही. म्हणून आमच्या शेतकरी बांधवावर जे संकट आलेलं आहे, या संकटासाठी तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी चटणी भाकर खाऊन आज या ठिकाणी दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी काळी दिवाळी आपण साजरी करणार आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे की या सरकारनं अनेक घोषणा केल्या, अनेक पॅकेज दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्याला जी खरी मदत, घरच्या भाकरी आणि चटणी आणून या ठिकाणी ही दिवाळी साजरी होत आहे. या दिवाळीचा संदेश, ही भाकरी म्हणजे काही एवढी सोपी भाकरी नाही. हे भाकरी पलटवायला काही वेळ लागत नाही. या ठिकाणी या सरकारला या चटणी भाकरीचा इशारा आहे.
हे शेतकऱ्याचा तळतळाट या सरकारला या ठिकाणी लागणार आहे आणि या तळतळाटाच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी करून हे करतो. या ठिकाणी आपण जो काही शासनाने GR काढलेला आहे त्या GR ची होळी सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहोत. जे GR मध्ये फसव्या घोषणा या ठिकाणी सांगितल्या त्या GR ची होळी सुद्धा या ठिकाणी आपण करू. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
This video sponsored by Shivam Jewelers.